राज्यातील सर्वसामान्य जनतेला दर्जेदार आरोग्य सुविधा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून सातारा जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रे सुसज्ज करण्यासाठी सुरू करण्यात आलेला स्मार्ट पी एच सीचा सातारा पॅटर्न राज्यभर राबवण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते जिल्ह्यातील एकोणपन्नास स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रांचा व अन्य उपक्रमांचा ई शुभारंभ, ई भूमिपूजन, लोकार्पण श्रीपतराव कदम महाविद्यालय शिरवळ इथं आयोजित कार्यक्रमात करण्यात आले. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, आमदार सर्वश्री मकरंद पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर खिलारी, पोलीस अधीक्षक समीर शेख आदी उपस्थित होते. राज्य शासनाचे शिक्षण आणि आरोग्याला दिलेलं महत्त्व आहे हे सांगून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, सार्वजनिक आरोग्य विभागात मोठ्या प्रमाणात निर्णय घेतले. राज्य शासनानं दोन हजार पस्तीसचं व्हिजन तयार केलंय, त्यामध्ये आरोग्याच्या बाबतीत अनेक निर्णय घेतले. वैद्यकीय महाविद्यालयांना जोडलेली जिल्हा रुग्णालयं परत मिळवण्यात अनेक वर्ष जातात, म्हणून पर्यायी यंत्रणा उभी राहावी यासाठी निर्णय घेतले. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत दीड लाख रुपयांची मर्यादा पाच लाख रुपयांपर्यंत नेण्याचा निर्णय व त्याचा सर्वांना लाभ, आरोग्य विभागामार्फत महिला व बालकांची आरोग्य तपासणी, शासकीय रुग्णालयात कॅशलेस सेवा देण्याचा निर्णय राबवण्यात येत आहे. गेल्या दीड वर्षात सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांहून अधिकचा मुख्यमंत्री सहाय्यता निधी लोकांना दिला, असंही ते म्हणाले.
भविष्यामध्ये आपण राज्यभर हाच पॅटर्न राबवता कसा येईल यासाठी प्रयत्न करू. राज्यभर आपल्या पी एच सी ज्या आहेत ह्या अशा अतिशय प्रायव्हेट हॉस्पिटलसारख्या तिथे दिसतील आणि लोकांचं जे काही प्रमाण आहे ते देखील त्या ठिकाणी म्हणजे ट्रीटमेंटसाठी म्हणजे आजार वाढू नयेत परंतु सुविधा चांगली मिळते म्हणून त्या ठिकाणी लोक आले पाहिजेत, अशा प्रकारच्या सुविधा आपण देतोय. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही संकल्पना आपण मांडली. त्यामध्ये देखील मला वाटतं तुमच्याकडे वीस वीस दवाखाने सुरू झालेत. त्यामध्ये देखील M B B S doctor, staff आणि औषधं ही ट्रीटमेंट जी आहे विनामूल्य आपण देतो आणि त्यामध्ये देखील पूर्ण राज्यभर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू करण्याचा निर्णय घेतला. मी आपल्याला सांगतो, ठाण्यात मी पन्नास दवाखाने सुरू केले. पहिले पन्नास दवाखाने सुरू केल्यानंतर मुंबईमध्ये मी आयुक्तांना सांगितलं की आपल्याला जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, चाळी आहेत, गरीब वस्ती आहे, तिकडे आपल्याला हे प्रत्येक वॉर्डात सुरू करायचं आहे. आज आपल्याला सांगतो, मुंबईमध्ये देखील दोनशे ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू झाला, आणखी उर्वरित ठिकाणी होतोय. तसंच आपण सातशे ठिकाणी राज्यभर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्याचा निर्णय घेतला. जसं आपण एक पॅटर्न तयार केला तसा तुमचा हा सातारा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कसा आपल्याला राबवता येईल आणि हजारो लाखो लोकांना त्याचा फायदा कसा होईल. कारण पी एच सी म्हणजे पहिला रुग्ण नागरिक पहिला तिथं जातो, तिथं जर त्याला चांगले उपचार मिळाले तर मला वाटतं पुढे जाण्याची आवश्यकता त्याला लागणार नाही. आणि मग शंभूराज, तुमच्याकडे ठाणे जिल्हा पण आहे, ठाणे जिल्ह्यात पण मी कलेक्टरला सांगितलंय की हा पॅटर्न आता उलटं व्हायला लागलं, तिकडून ठाण्यावरून यायचं तर आता इकडून तिकडे जायला लागले. तरी असं चांगलं जे काम आहे त्याला चांगलंच म्हटलं पाहिजे. आणि म्हणून ठाण्यात देखील, जिल्ह्यात देखील हाच पॅटर्न आपण राबवूया आणि सर्व जिल्ह्यांमध्ये आपण एक प्रेझेंटेशन देऊ कॅबिनेटच्या दिवशी. आणि या कॅबिनेटच्या दिवशी आपण प्रेझेंटेशन दिल्यानंतर आपल्याला सर्व पालकमंत्र्यांना सांगू की या ठिकाणी अशा प्रकारचा आपण पॅटर्न राबवला तर मला वाटतं सगळ्या रुग्णांना त्याचा फायदा होईल.
शासन आपल्या दारी उपक्रमाचा राज्यातील दोन कोटी लोकांना लाभ मिळाला, त्याचप्रमाणे आरोग्य आपल्या दारी हे देखील आपली संकल्पना आहे, असंही ते म्हणाले. खासगी रुग्णालयात मिळणाऱ्या सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा भविष्यात शासकीय रुग्णालयात प्राथमिक आरोग्य केंद्रात मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील आहे. राज्यभरात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आले आहेत. त्याचा अधिक विस्तार करून नव्यानं असे सातशे दवाखाने सुरू करण्यात येणार आहेत. सातारा जिल्ह्यात वीस ठिकाणी हा दवाखाना सुरू करण्यात आल्याचं ते म्हणाले. सातारा जिल्ह्याला निसर्गाचं मोठं वरदान लाभलंय. येथील माणूस कामाच्या शोधात बाहेर जाऊ नये, त्याला इथंच रोजगार मिळावा यासाठी तसंच त्यातून पर्यटनाला मोठी चालना मिळावी म्हणून प्रयत्नशील आहे. येथील शेतकरी देखील आधुनिक पद्धतीनं शेती करत असतात. या पुढील काळात नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजेत, असंही शिंदे म्हणाले. पालकमंत्री देसाई म्हणाले, जिल्ह्यात स्मार्ट पी एच सी आणि मॉडेल स्कूल यासाठी जिल्हा नियोजन समितीतून निधीची तरतूद ठेवण्याचा निर्णय घेतला असून स्मार्ट पी एच सी साठी चाळीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या उपक्रमासाठी दोनशे चाळीस कोटी रुपये उपलब्ध झाल्यास सर्व आरोग्य केंद्र स्मार्ट होतील. त्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. जावळी, महाबळेश्वर, पाटण आदी डोंगरी तालुके तसंच अन्य ग्रामीण भागातील पी एच सी स्मार्ट झाल्यास ग्रामीण लोकांना दर्जेदार आणि आरोग्य सेवा मिळेल. जिल्ह्यात आरोग्य, शिक्षण, पर्यटन या बाबतीत जास्तीत जास्त काम करता येईल. प्राथमिक शिक्षणाचा पाया मजबूत झाल्यास तेथील मुले मुंबई, दिल्लीच्या मुलांशी स्पर्धा करतील. त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद करण्यात येईल, असंही ते म्हणाले. जिल्हाधिकारी डुडी यांनी प्रास्ताविकात सादरीकरण करून उपक्रमाची माहिती दिली.